नमस्कार मित्रांनो, आम्ही देऊळगाव आले. तर आज आपण आलेलो आहोत धर्मवीरगड या ठिकाणी. तर बघूयात आतमध्ये जाऊन शौर्यस्तंभाचं दर्शन घेऊयात आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. यावन रावण की सभा संभ्यू बंध्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम खूब खेलो रणरंग, जो रवी छवी देखत ही खद्योत होत बदरंग, त्यो तव तेज निहार के तखत तेजो औरंग. ही कवी कलश यांनी जेव्हा शंभूराजांना या शौर्यस्तंभाला बांधलेलं होतं तेव्हा ही कविता केलेली आहे. दुर्दैवाने आजच्या ज्या छावा पिक्चरमध्ये ही कविता आपल्याला ऐकायला मिळालेली नाही, परंतु याचा अर्थ असा होतो की हे काव्य म्हटले आहे त्याचा अर्थ लेखनिक असद खान ईश्वरदास नागर यांनी औरंगजेबास सांगितला तो असा: रावणाच्या सभेत ज्याप्रमाणे हनुमंताला बांधून आणले त्याप्रमाणे संभाजी राजास औरंग्यापुढे उपस्थित केले. हनुमंताच्या अंगाला शेंदूर शोभून दिसावा तसे घनघोर युद्ध केल्याने शंभूराजांचे अंग रक्ताने माखले आहे. हे राजन, तुला शोभून दिसत आहे ते. ज्याप्रमाणे सूर्याला पाहताच काजव्याचा प्रकाश निस्तेज होतो त्याप्रमाणे तुझे तेज पाहून औरंग्याने आपल्या सिंहासनाचा त्याग करून गुडघे टेकून नतमस्तक झाला. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत बहादूरगड उर्फ पांडे पेडगावचा भुईकोट किल्ला उर्फ धर्मवीरगड या ठिकाणी. तर पेडगाव तालुका श्रीगोंदा या ठिकाणी असा हा असणारा भुईकोट किल्ला आहे. तर या किल्ल्याचं जरी नाव प्रचलित असलं की हा बहादूरगड आहे, परंतु इंडिया गॅझेटमध्ये देखील याचा उल्लेख पांडे पेडगावचा भुईकोट किल्ला असाच आहे. 2008मध्ये बंडा तात्या कराडकर यांच्या पुढाकारामुळे या किल्ल्याचं नाव धर्मवीरगड असे करण्यात आलेले आहे. तर आता आपण किल्ल्यामध्ये आलेलो आहोत. आपण ॲक्च्युअल एकदम राजदरबाराजवळ आलेलो आहोत. तर बघूयात आपल्याला काय काय बघायला मिळेल. पुढील माहिती मी देतच राहीन, सो कीप इन टच. मित्रांनो, आपल्यासमोर जे आहे ते आहे भीमा नदी. तर ह्या भीमा नदीच्या काठावरती वसलेलं आहे हे जे पांडे पेडगाव हे जे गाव आहे त्यातला हा भुईकोट किल्ला. तर या बहादूरगडावरती आपण आल्यानंतर आपण मेन गडावरती एंट्री केली. तर त्यानंतर आणखी एक कमान लागली आपल्याला, त्यातून आपण एंट्री केली राजदरबारामध्ये. तर राजदरबारामध्ये त्या ठिकाणी शौर्यस्तंभ आहे. त्या शौर्यस्तंभाचं आपण दर्शन घेतलेलं आहे, कारण की शौर्यस्तंभाला त्या बांधून आपले शंभूराजांचे डोळे व जीभ आसडली होती. तर तो शौर्यस्तंभ त्या ठिकाणी आहे. तर त्याचं दर्शन घेऊन आता आपण ज्या वास्तूमध्ये आलेलो आहोत तर ही वास्तू म्हणजे आहे हमामखाना. हमामखाना म्हणजे थोडक्यातच स्नानगृह. तर या ठिकाणी आपल्याला ते पडझड झालेलं अशा अवस्थेत असलेलं हे हमामखाना आपल्याला बघायला मिळतं. या ठिकाणी काही पाण्याचे हौद आहेत, या ठिकाणी काही असे खड्डे जे केलेले आहेत. तर आजच्या युगातले आपण यांना बाथटब म्हणूयात. हे बाथटब आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. तसंच एंट्री मारल्या मारल्या हमामखान्यामध्ये आपल्याला पडलेल्या कारंजाचे काही अवशेष पाहायला मिळतात. तर आता पाहूयात आपण हमामखान्याच्या वरती जाऊन काही बघायला मिळते का.
मित्रांनो, आता आपण हमामखान्याच्या वरती आलेलो होतो. ॲक्च्युली हमामखान्याचे हे 1, 2, 3 असे 3 इमारती येतात. त्याच्या बाकीच्या दोनचं ते छत पडून गेलेले आणि एकाचं छत जरा सुव्यवस्थित आहे. तर आपण त्याच्यावरती आलेलो होतो. आपल्याला या ठिकाणी असे छिद्र पाहायला मिळतात स्लॅबला थोडक्यात. तर हे त्यांची व्हेंटिलेशन सिस्टीम होती, सूर्यप्रकाश पण आतमध्ये येण्यासाठी, तसंच खालच्या गरम पाण्याची जी वाफ आहे ती वाफ ह्या हमामखान्याच्या बाहेर जाण्यासाठी त्याला थोडीशी मदत म्हणून या ठिकाणी आपल्याला हे स्लॅबला होल्स बघायला मिळतात. तर पलीकडच्या ठिकाणी जे आपली हत्ती मोठ आहे, बारवेतून जे पाणी उचललं जातं ते भरपूर उंचीवर असल्यामुळे तिथून इथं पाणी यायला मदत व्हायची. तर ह्या हमामखान्यातलं आंघोळ वगैरे केलेल्यानंतरचं जे सांडपाणी असेल तर ते सांडपाणी बाहेर काढून नदीमध्ये सोडायसाठी ही अशा प्रकारची एक इथं सिस्टीम होती. तुम्हाला त्या ह्या ज्या स्ट्रक्चर आहे त्याला मध्यभागी आपल्याला एक अशी छोटीशी चर दिसेल, तर त्यातून हे सांडपाणी पूर्णपणे नदीमध्ये सोडलं जायचं. तर अशी एक या ठिकाणी आपल्याला यंत्रणा पाहायला मिळते. तर चला आता पुढे जाऊया आपण, जे पूर्वीच्या काळातली 7 मजली इमारत होती ती बघूयात. तर मित्रांनो, आपण आत्ता ज्या ठिकाणी आलेलो आहोत ही पूर्वीच्या काळातली होती 7 मजली इमारत. आता ही पूर्णपणे मजली याचे ढासळे गेलेले असून एक छोट्याशा टेकडी त्याचं रूपांतर झालेलं आहे. तर तुम्ही साधारण बघू शकता आपण किती उंचीवर आहोत. या 7 मजली इमारतीचा वापर असा केला जायचा, या पूर्ण मंदिरावरती टेहळणी करण्यासाठी, लक्ष ठेवण्यासाठी ह्या 7 मजली इमारतीचा वापर केला जात होता. तर आता या ठिकाणी पूर्णपणे हे मजले ढासळलेले आहेत. याच्यावरती काही पुरातत्व विभागाने झाडे वगैरे लावलेले आहेत, बसण्याची सोय केलेली आहे, पाण्याच्या टाकीची सोय केलेली आहे. आणि इकडच्या बाजूला आपण क्लिअरपणे बघू शकता हा राजदरबार हमामखाना आणि त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आपला भगवा अभिमानाने फडकतोय त्या ठिकाणी आपला शौर्यस्तंभ आहे, ज्या ठिकाणी शंभूराजांना बांधलेलं होतं. तर मित्रांनो, आपल्यासमोर आहे ही भीमा नदी आणि सरळ खाली जे पाहताय तुम्ही तर ही आहे बारव. तर पूर्वीच्या काळात ह्या बारवेमध्ये पाणी असायचं आणि ते पाणी उचलण्यासाठी आता आपण ज्या इमारतीवर उभे आहोत ती आहे हत्ती मोठ. तर मोठ खाली सोडली जायची होती ओढण्यासाठी, या दिशेने हत्ती ते मोठ खेचायचे. वर आल्यानंतर ते पाणी ह्या ठिकाणी जेव्हा पडायचं तेव्हा या ठिकाणी असे काही मार्ग केलेले आहेत ज्यातून ते पाणी आणि मोटार देखील तुम्ही बघू शकता, त्यामुळं पाणी या ठिकाणी यायचं. या ठिकाणी आपल्याला 1, 2 आणि इथं आडवं असे 3 होल दिसत आहेत. हे पाणी ह्या खापरी नळांमधून सरळ ह्या समोरच्या दिशेने जायचं. समोर एक छोटी हत्ती मोठ आहे आणि एक हौद केलेला आहे. तर आता तिथली तुम्हाला पाण्याची योजना दाखवतो. हेतून पाणी त्या ठिकाणी जायचं खापरी नळ्यांमधून, तिथून किल्ल्याला कसं पोचवलं जायचं आणि कसं उचललं जायचं ते बघूयात आता. चलो. तर मित्रांनो, समोर त्या ठिकाणी हत्ती मोठ व बारव आहे. त्या बारवेतून हत्ती मोठ्याने पाणी उचलल्यानंतर या हौदामध्ये ते पाणी येत होतं आणि अत्यंत बारीक असं त्या ठिकाणी खापरी नळीचं एक आउटलेट दिसते. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसते की नाही सांगता येत नाही. तर त्या हत्ती मोठेवरून पाणी उचललेलं ह्या खापरी नळीतून ह्या हौदामध्ये येत होतं आणि या हौदातून जेव्हा हत्ती मोठ्याने पाणी या हाईटवरती नेलं जायचं तेव्हा हाईट भेटल्यामुळे त्या ठिकाणाहून पूर्ण किल्ल्यामध्ये, राजदरबारामध्ये, हमामखान्यामध्ये सगळीकडेच या पाण्याचा पुरवठा केला जायचा.
या गडावरती एकूण 5 मंदिर आहेत. त्या 5 मंदिरांचं दर्शन घ्यायचे, त्यातले 3 या दिशेला आहेत. ज्या मंदिरात आपण आलो आहे लक्ष्मीनारायण मंदिर उर्फ चित्रमंदिर. चित्रमंदिर ह्याच्यासाठी असं म्हटलं जातं. आता हे तुम्ही प्रत्येक खांब बघा, छत बघा, बाहेरून बघा, आतून बघा, कोणत्याही बाजून बघा, तर आपल्याला हा स्थापत्यकलेचा एक उत्कृष्ट असा नमुना या ठिकाणी बघायला मिळतो. तर हे मंदिर आहे यादवकालीन, म्हणजे सन इसवी सन साधारण 1300 सालमधलं. तर त्या काळी कोणत्याही प्रकारचा अवजार नसताना, कोणत्याही प्रकारची सामग्री नसताना इतकं सुंदर सुबक असं हे जे मंदिर व हे जे शिल्पकला या ठिकाणी आपले साकारलेले आहे, तर हे पाहून नक्कीच आश्चर्य वाटते. ठिकाणी हे जे शिल्प आहे याच्यावरती आपल्याला मध्यभागी शिवलिंग दिसते, दोन भक्त दिसतात दोन्ही बाजूने, असे या ठिकाणी एक मूर्ती आहे. तर मित्रांनो, मंदिराच्या बाहेरच्या बाजूने आपण आहोत. मंदिराचा हा सगळ्यात खालचा स्तर आहे, तर या ठिकाणी आपल्याला सगळे हत्ती बघायला मिळत असतील. तर अनेक युद्ध, वातावरणातील बदल भरपूर काय काय झेललेलं आहे या मंदिराने, त्यामुळे ह्या मंदिराची पडझड झालेली आहे. ह्या सगळ्यात खालच्या स्तराला गजस्तर म्हटलं जातं, कारण ह्या अख्ख्या मंदिराला पूर्ण अख्खा राऊंड मारल्यानंतर आपल्याला दिसतं की सगळ्यात खालच्या स्तरावरती हत्ती आहेत, म्हणून हा गजस्तर आहे. 2 नंबरचा असतो तो सिंहाचा स्तर आहे. ह्या पूर्ण पट्ट्यामध्ये आपल्याला फक्त सिंह बघायला मिळतील, परंतु काळाच्या ओघात पूर्ण त्याची पडझड झालेली आहे, त्यामुळे ते व्यवस्थित दिसून येत नाही. समोर आहेत ह्या खिडक्या, सगळ्या एकसारख्या आकारातल्या, सगळं विशिष्ट आश्चर्य. आपण आलेलो बालेश्वर मंदिरामध्ये. लक्ष्मीनारायण म्हणजे चित्रमंदिराच्या एक्झॅक्ट समोरच्या बाजूला असणारे हे बालेश्वर मंदिर, आतमध्ये शिवलिंग पाहायला मिळतं. तर या मंदिराचं सभागृह जे आहे तर ह्याचं पूर्ण छत ढासळलेलं आहे आणि याचे जे मधले 4 खांब आहेत, तर हे 4 खांबांमधून या ठिकाणी असं जोरात वाजवल्यानंतर मृदुंगाचा एक विशिष्ट प्रकारचा आवाज निर्मिती होते या ठिकाणी. तर असे 4 खांब आहेत, हे 4 खांबांमधून 4 वेगवेगळ्या प्रकारचे आवाज तयार होतात. तर कॅमेऱ्याच्या माईकमध्ये तुम्हाला कितपत ऐकू येते ते सांगता नाही येणार, पण या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही हे 4 वेगवेगळ्या प्रकारचे आवाज निश्चितच ऐकू शकता. तर चला पुढच्या मंदिरामध्ये. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत पाताळेश्वर मंदिरामध्ये. तर या ठिकाणी देखील आपल्याला शिवलिंग बघायला मिळतं. तर याला पाताळेश्वर का म्हणायचं, तर एक जमीन लेवलपासून साधारण 5 ते 7 पायऱ्या खोल आहे आणि पाताळेश्वराचं त्याला रूप द्यायचं आहे म्हणून हे मंदिर अशा पद्धतीने जमिनीच्या खाली आहे, म्हणून हे पाताळेश्वर मंदिर आहे. याला वरती हे जे छत केलेलं आहे हे आता एक 2 ते 3 वर्षाखाली झालेलं आहे. तर चला पुढच्या मंदिरात जाऊ. आणि तर मित्रांनो, हे आहे पाणी वेस किंवा पान दरवाजा. ह्या पॉईंटवरून आपल्याला इकडे पूर्ण भीमा नदी दिसतीये, परंतु हा किल्ला यादवांच्या काळामध्ये बांधला गेला तेव्हा ह्याला भरपूर उंच अशी तटबंदी होती. तेव्हा नदीमध्ये बघायचं देखील अवघड होतं जोपर्यंत तटबंदीवर जात नाही. आणि नदीकडे जायचा एकमेव मार्ग असा होता की हा पाणी दरवाजा. त्या पान दरवाजामधून बाहेर जाऊन आपण नदीमध्ये जाऊ शकत होतो.
आलेलो आहोत गडावरील चौथ्या मंदिरामध्ये, मल्लिकार्जुन मंदिरामध्ये आपण आलेलो आहोत. तर आल्या आल्या आपल्याला समोर पाहायला मिळतं ते या ठिकाणी हे मोठं असं कासव या ठिकाणी म्हणतात. तर ते कोणत्या तरी युद्धामध्ये म्हणा किंवा काही धर्मकंटकांनी ते कासव तोडण्याचा पराक्रम या ठिकाणी केलेला आहे. आतमध्ये शिवलिंग आहे, मल्लिकार्जुन मंदिर आहे. दर्शन घ्या, बाहेर या, आणखी एक मंदिर बाकी आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला जे शिल्प दिसत आहे तर ते अर्धभग्न अवस्थेत आहे. पद्मासन घातल्यासारखी स्थिती आपल्याला या ठिकाणी दिसते. हा असा पाय वगैरे दिसतोय. तर ही मूर्ती कुणाची असू शकते, तर याबद्दल आपल्याला काही माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आत्ता आपण आलो आहोत पाचव्या मंदिरामध्ये. आपलं हे शेवटचं मंदिर आहे. हे मंदिर पाहताना साधारण तुम्हाला एक लक्षात येईल, हे मंदिर यादवकालीन चालुक्य शैलीतील आहे. यामध्ये तुम्हाला कुठेही सिमेंट, वीट, वाळू, चुना, गूळ अशा पद्धतीच्या रसायनांचा वापर केलेला दिसून येणार नाही. फक्त आणि फक्त एकसारख्या एक शिळा एकमेकांवर एक मांडून या मंदिराची निर्मिती केली गेलेली आहे. तेव्हा हे मंदिर बारकाईने पाहताना आपल्याला लक्षात येईल की यामध्ये कुठेही सिमेंट चुन्याचा वापर केला गेलेला नाही आहे. चला तर दर्शन घेऊयात आणि आपल्या परतीच्या मार्गाला लागूयात. मित्रांनो, आत्ता ज्येष्ठ मंदिरामध्ये आल्या आल्या आपण दर्शन घेऊयात पेडगावचं ग्रामदैवत असणाऱ्या या भैरवनाथाचं. हे मंदिर देखील बाकीच्या मंदिरांसारखेच यादवकालीन आहे व त्या यादव कालामध्ये ते साधारण जैन मंदिर असावे असा अंदाज, कारण की मुख्यतः आपण आपल्या हिंदू मंदिरांमध्ये उंबऱ्याच्या सरळ वरती आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती पाहतो. तर या ठिकाणी ह्या भैरवनाथाच्या मंदिराच्या आतल्या गाभाऱ्यामध्ये जाताना त्या उंबऱ्याच्या वरती आपल्याला महावीर जैन यांची मूर्ती पाहायला मिळते. असो, दर्शन घेऊयात, पुढे जाऊयात. मित्रांनो, आपण असा हा पांडे पेडगावचा भुईकोट किल्ला आज आपण पाहिला. तर सध्या या ठिकाणी आपला धर्मवीरगड ही जी संघटना आहे ते ही संघटना कार्यरत आहे. एक साधारण 7 ते 8 वर्षाखाली भरपूर असं बाभळींनी आणि झाडांनी असं वेढलेला हा गड होता. तर पूर्णपणे याची स्वच्छता करून मंदिरांची देखभाल करणे, नित्यनियम पूजा अर्चना करणे ही जी काम आहे तर ही टीम धर्मवीरगड ही संघटना सध्या या ठिकाणी करते. तर त्यांनी सांगितलं एक ध्वज देखील उभारलेला आहे आणि आपलं धर्मवीरगड हे ॲक्रेलिकमधले तर नाव देखील इथं त्यांनी तयार केलेलं आहे. तर असा हा आपला धर्मवीरगड आज आपण पूर्ण पाहिला. याबद्दल जर काही तुम्हाला शंका, काही माहिती आणखी हवी असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये आमचा नंबर आहे, आपण आम्हाला डायरेक्ट फोन देखील करू शकता.